Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मल्टीग्रेन डोसा बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य, मुलांच्या आता कशा शाळा पण सुरू होत आहेत ना, तुम्ही या पदार्थ डब्याला पण देऊ शकता, ब्रेकफास्टसाठी पण वापरू शकता. तर चला आपण आता मल्टीग्रेन डोशाचं साहित्य मी तुम्हाला सांगते. हे बघा, एक वाटी जाड तांदूळ घ्यायचे, एक वाटी तांदूळ घेतलेले आणि या वाटीच्या प्रमाणे पाव वाटी, ही छोटी वाटी, पाव वाटीच्या प्रमाणे हे सर्व साहित्य घेतलेलं आहे मी. पाव वाटी मूग डाळ, पाव वाटी इथे हिरवे मूग घ्यायचे किंवा हिरवे मूग नसले तर हिरवी डाळ घेतली तरी चालेल मुगाची. पाव वाटी चण्याची डाळ, पाव वाटी आपली नाचणी, याला रागी म्हटलं जातं, आणि पाव वाटी उडदाची डाळ आणि पाव चमचा मेथी दाणा. आणि याच वाटीच्या प्रमाणे पाव वाटी मी वाटताना पोहे घेणार आहे. चला तर मग आता आपण हे सगळं स्वच्छ मी करून घेतलेलं आहे. आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊ सर्व. अगोदर तांदूळ, अगोदर हे एक वाटी जाड तांदूळ घ्यायचे. मी इथे कोलम तांदूळ घेतलेले. पाव वाटी उडदाची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ, पाव वाटी हिरवे मूग किंवा हिरवी डाळ मुगाची, पाव वाटी चणा डाळ, पाव वाटी नाचणी, नाचणी असेल तर टाकायचं, पाव वाटी तुरीची डाळ, हा पाव चमचा मेथी दाणा. आता आपण हे सगळं स्वच्छ धुवून घेऊ पाण्याने, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा, असं छान चोळून आपण हे दोन ते तीन वेळा आपण स्वच्छ धुवून घेऊ चांगलं. हे बघा, असं स्वच्छ असं दोन तीन पाण्याने धुवून घेतलं. आता आपण हे बी भिजेल एवढं आपण पाणी घालायचं आणि सात ते आठ तास आपण हे भिजत ठेवायचं. असं मिक्स करून आता हे झाकून ठेवू आपण आणि सात आठ तास आपण हे भिजत ठेवू. सात आठ तासानंतर मग तुम्हाला दाखवते मी वाटताना. आता हे आपण झाकून ठेवू. हे बघा, आता आपली सात आठ तास चांगलं सगळं मिश्रण चांगलं भिजलंय. हे बघा, डाळी पण भिजल्या, तांदूळ पण छान भिजले. आता आपण हे वाटून घेऊ. आणि पोहे पण मी अर्धा तास अगोदर हे पोहे भिजवून घेतले. हे बघा, असे छान मऊ झाले. आता हे पण त्यात आपण वाटून घेऊ. पाव वाटी घेतले हे पण.
आता आपण मिश्रण सगळं वाटून घेऊ आणि वाटताना आपण हेच पाणी घालू, का त्यात सर्व पौष्टिकपणा उतरलेला आहे ना डाळींचा, त्याच्यामुळे आपण हे पाणी फेकायचं नाही, हेच आपण वाटताना घेऊ. आणि त्यात थोडे पोहे पण आपण मिक्स करू. चांगले भिजवून घेतले मी अर्धा तास, पाव वाटी पोहे घेतलेले. आता आपण वाटून घेऊ, थोडंसं पाणी टाकू. हेच आपण डा डाळीचं पाणी घालू, भि भिजवलेलं थोडंसं पाणी घालायचं. आणि आता हे आपण छान असं बारीक वाटून घेऊ. हे बघा, याप्रमाणे आपण असं छान स्मूथ असं वाटून घेतलं. हे बघा, हे बघा असं एकदम बारीक असं छान वाटून घेतलं, असं बारीक वाटून घ्यायचं. आता हे आपण सगळं मिश्रण काढून घेऊ आणि चांगलं पाच मिनटं फेटून घ्यायचं आणि मीठ टाकायचं नाही आपल्याला, सकाळी मीठ टाकू आपण. आता हे आठ नऊ तास आता आपण हे रात्रभर ठेवू आणि सकाळी आपण त्याचे डोसे, इडली, तुम्ही इडली पण बनवू शकता या मिश्रणाची इडली, आप्पे, डोसे. आणि हे बघा, हे फेटणं खूप महत्त्वाचं आहे, असं रा फेटून घ्यायचं आणि मग चांगलं ग घट्ट झाकून ठेवायचं. आता ग गरमी आहे ना, त्याच्यामुळे आपण मीठ आता नाही टाकायचं, आपण मीठ सकाळी टाकू. आता या फर्मेंटेशन चांगलं होईल सकाळपर्यंत. आता आपण हे मिश्रण चांगलं फेटून झाकून ठेवू. हे बघा, आपण छान असं फेटून घेतलं चमच्याने. आता आपण हे छान असं रात्रभर झाकून ठेवू आणि सकाळी आपण याचे डोसे, इडली बनवू. हे बघा, आपण रात्रभर ठेवलेलं आहे ना, बघू आता आपण. हे बघा कसं छान फर्मेंट झालं आपलं पीठ बघा. हे बघा कसं छान जाळीदार झालं बघा. आपण याच मिश्रणापासून आप्पे बनवू शकतो, डोसे, इडली. आता आपण याच्यात मीठ टाकून घेऊ. आपण रात्री मीठ नाही टाकलं ना, नाही तर मग ते काय होतं, गरमीचं जास्त आंबट होतं. चवीप्रमाणे मीठ. आता आपण मीठ टाकून हलक्या हाताने असं छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण अगोदर इडली बनवून घेऊ. बघा असं छान मीठ चांगलं एकजीव झालं पाहिजे सर्व. हे बघा, आता आपण मिश्रण चांगलं हे असं सगळं हे करून घेतलं, मिक्स करून घेतलं. आता इडली पात्राला आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण यात हे सारण टाकूया मिश्रण.
तर याप्रमाणे असं पाणी छान उकळवून घ्यायचं. आता आपण इडली वाफवून घेऊ दहा ते पंधरा मिनटं. त्याबरोबर आपण कैरीची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य ओ ओलं खोबरं किसलेलं, तेवढ्याच प्रमाणामध्ये किसलेली कैरी, फोडणीसाठी मोहरी, ही कढीपत्ता आणि यात आपल्याला मि मिश्रण चांगलं एकजीव चांगलं व्हावं म्हणून आपण डाळ्या घेणार आहोत. छोटी वाटी डाळ्या, पाव वाटी. ही ब मी लाल मिरची चांगली भाजून घेतली आहे. ही बेडगी मिरची आहे आणि एक तिखट मिरची घेतली आहे. त्यात टाकण्यासाठी को भरपूर कोथिंबीर आणि थोडासा लसूण. तर आपण ही कैरी किसून घेतलेली आहे आणि फोडणीसाठी हा हिंग. चला तर मग आता आपण चटणी, तोपर्यंत आपली इडली वाफते ना, तोपर्यंत आपण चटणी वाटून घेऊ. मिरची आणि डाळ्या, बघा अगोदर ही मिरची आणि डाळ्या आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. हे बघा, डाळ्या आणि मिरची फिरवून घेतली आपण, कारण ती मिरची बारीक होत नाही ना मिश्रणामध्ये, त्याच्यामुळे थोडीशी मिरची आणि डाळ्या फिरवून घेतल्या. आता आपण त्यात ओलं खोबरं आणि हा कैरीचा किस, लसूण आणि कोथिंबीर. तुम्ही या जागी हिरवी हिरवी मिरची पण घेतली तरी चालेल. आता आपण हे थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण आता चटणी आपण वाटून घेऊ आणि वाटून घेऊ. चवीप्रमाणे मीठ. आपण आंबट तिखट गोड चटणी करायची ना आपल्याला, यात थोडीशी साखर टाकून घेऊ. दोन चमचे टाकले. तेल तापलेलं आपण आता त्यात राई घालू, हिंग, कढीपत्ता. ही फोडणी आपण यात घालायची. खम खमंग छान फोडणी करून घ्यायची. अशी चमच्याने छान मिक्स करून घ्यायची.
अशी छान चुरचुरीत फोडणी द्यायची. झाली आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपली इडली वाफते, आपण बघू आता. बघूया इडली झाली का आपली. हे बघा आपली इडली पण छान झाली. आता आपण ही काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. बघू कुठे कच्ची आहे का बघूया. नाही झाली बघा, अजिबात चिकटलं नाही, झाली इडली. आता आपण थंड करून घेऊ. नॉनस्टिकला चांगलं नॉनस्टिकला तेल लावून घेऊ. आता मिश्रण चांगलं एक जीव करून घ्यायचं, एकदम जास्तही पातळ करायचं नाही. सुरुवातीचा एक डोसा जरा हे होतो, नंतर डोसे अगदी पटापट आणि निघतात आणि छान होतात. तुम्हाला पाहिजे तेवढा मोठा करू शकता. सुरुवात टाकताना गॅस एकदम मंद ठेवायचा, नंतर टाकून झाल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा. आता आपण तेल लावून घेऊ. ब्रशने असं तेल लावून घ्यायचं. याला काही जास्त तेल नाही लागत, कमी प्रमाणात तेल लागतं. ब्रशने लावायचं म्हणजे आपला डोसा पण छान सुटून येतो. वरतून कुरकुरीत होतो ना, आतून छान असा जाळीदार. सगळ्या प्रकारच्या डाळी असल्यामुळे तो अधिक पौष्टिक झाला आपला डोसा. असं आपण थोडंसं तेल लावून घेतलं. हा पहिला डोसा कसा थोडासा तेल लागतं, नंतर मग डोशांना कमी तेल लावलं तरी चालतं, कारण तो निघण्यासाठी. असा तवा फिरवत राहायचं. हे बघा असा आपला छान गुलाबी झाला डोसा की मग आपण या अशा कडा आहेत ना अशा जरा मोकळ्या करून घ्यायच्या, गॅस कमी करून घ्यायचा. फुल गॅसवर करायचा नाही हा गॅ डोसा, मीडियम गॅसवरच करायचा. आता आपला डोसा छान झाला आहे, हे बघा छान सुटून येतोय. आता आपण गॅस कमी करून टाकायचा. हे बघा छान झालं बघा, वरतून कुरकुरीत डोसा. अशा प्रकारे आता आपण सर्व डोसे करून घेऊ.
हे बघा, तर आपण करून घेतले मल्टीग्रेन डोसे आणि मल्टीग्रेन इडली आणि कैरीची आंबट तिखट गोड अशी चटणी. तर बघा, अशा माझ्या या पद्धतीने करून बघा, प्रोटीनयुक्त अगदी पौष्टिक इडली आणि डोसे येते. तर बघा, करून बघा या पद्धतीने, अगदी लहानांपासून तर अगदी वृद्धांपर्यंत सर्वांना चालणारी ही recipe आहे. तर चला, माझी recipe तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा, आपल्या इडल्या बघा कशा छान जाळीदार झाल्या आणि डोसे पण किती छान जाळीदार, वरतून कुरकुरीत असे छान झालेले आहेत. तर या पद्धतीने करून बघा आणि माझी recipe तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा. Thank you.